राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तोंडी लावण्यासाठी बिना तेलाची बिना पाण्याची नवीन पद्धतीने मेथीदाणा, धणे, जिरे घालून केलेली इतकी चविष्ट रेसिपी पाहणार आहोत की शंभर टक्के गॅरंटीने सांगते की एकदा जर केली तर पुन्हा पुन्हा करणार, कारण घरात सगळ्यांना नक्की आवडणार आणि सगळे तुमचे कौतुक करतील. तो एक लाईक तो बनता है. त्यासाठी इथे मी बारा ते तेरा अशा कमी तिखट छोट्या जाड पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या छोट्या असल्यास म्हणजे कसं एक एक मिरची प्रत्येकाला वाढता येते. तर सगळ्यात आधी मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे वांगे भाजायची जी जाळी असते ती ठेवलेली आहे आणि त्यावरती आपल्याला एक एक करून सगळ्या मिरच्या ठेवायच्या आहे. खूप छान लागतात आणि ह्या मिरच्यांचं एक वैशिष्ट्य आहे की यामध्ये आपल्याला तेल आणि पाणी काहीही लागत नाही, तरीसुद्धा मिरच्या खूप छान चविष्ट होतात. मिरच्या छान आपल्याला डाग लागेपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. मधून मधून आपल्याला मिरच्यांची साईड चेंज करायची आहे, नाहीतर मिरच्या जळू शकतात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जर मिरचीची साईड चेंज करता जमत नसणार तर अशा प्रकारे सुरीमध्ये घेऊन तुम्ही या प्रकारे साईड चेंज केली तरी चालेल. बघा, ज्या मिरच्या भाजल्या गेल्या त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा, ही झाली आहे, ही झाली आहे, त्यानंतर ही मिरची पण झालेली आहे. अशा प्रकारे काढल्या तरी चालतील आणि बाकी मिरच्या आपण पुन्हा साईड चेंज करू. काही मिरच्या काढल्या गेल्या त्यामुळे आपण नवीन मिरच्या यावरती ठेवून सेम प्रोसेसने आपण मिरच्या भाजून घेऊ. तर सगळ्या मिरच्या भाजून झालेल्या आहे. मिरच्या आपण गार करून घेऊ, तोपर्यंत पुढची प्रोसेस पाहू. मिरच्यांवर टाकण्यासाठी आपल्याला एक चटपटीत मसाला बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी पाव चमचा मेथीदाणा, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धणे घेतलेले आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर तिघी वस्तू भाजून घेऊ. आपल्याला हे खूप जास्त नाही भाजायचे, किंचित डाग लागेल इतपत भाजून घेणार आहोत. मेथीदाणा भाजून झालेला आहे. भाजलेला मेथीदाणा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच प्रकारे आपण धणे पण भाजून घेऊ. धणे भाजून झालेले आहे. भाजल्याचा छान खमंग वास येत आहे. हे देखील आपण मेथीदाण्यासोबत काढून घेऊ. याच प्रकारे आपल्याला जिरे पण किंचित भाजून आपण यामध्ये काढून घेऊ. आता हे खूप गरम आहे, गार करून आपण खलबत्त्यात कुटून घेऊ किंवा मिक्सरला फिरवलं तरी चालेल. तर आपण मिरच्या भाजल्या होत्या त्यामुळे यावरती असे जे हे वरचे सालं आहे त्यांना किंचित डाग लागलेला आहे. तुम्ही हे सालं काढले तरी चालतील आणि ठेवले तरी चालतील. तर मी काही मिरच्यांचे ज्यांना जास्त डाग लागलेला आहे ते सालं काढून घेत आहे.
तर बऱ्यापैकी थोडे थोडे सालं मी काढून घेतलेले आहे आणि थोडे सालं राहू दिले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी धणे, जिरे आणि मेथीदाणा कुटून या प्रकारे याची पूड करून घेतलेली आहे. ही पूड घालू यामध्ये आपण. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, तो घालू. यामुळे अफलातून चव येते या मिरच्यांना. आणि थोडंसं यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर चाट मसाला आपण किती प्रमाणात घेत आहात त्यानुसार आपल्याला मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पिळायचं आहे अर्धा लिंबू. मिरच्या व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. सगळ्या मिरच्यांना मसाला लागायला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला मिरच्या मिक्स करून घ्यायच्या आहे. मिरच्या कोरड्या वाटत आहे त्यामुळे अर्धा लिंबू अजून पिळून घेऊ, त्यामुळे चटपटीतपणा येतो आणि मिरच्या ओलसर होतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मेथीदाणा सहसा आपल्या रोजच्या वापरामध्ये येत नाही, तर अशा प्रकारे मिरच्या केल्या तर सगळ्यांच्या पोटामध्ये मेथीदाणा थोडा का न हो नक्की जाणार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला अभिप्राय द्यायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.